मेनोपॉज म्हणजे काय? मेनोपॉजचा शब्दशः अर्थ आहे स्त्रियांची शेवटची मासिक पाळी. हा ग्रीक शब्द आहे. मेन म्हणजे मंथ आणि पॉसिस म्हणजे सिझेशन. जागतिक आरोग्य संस्थेने केलेली व्याख्या: Menopause is permanent cessation of menstruation due to loss of ovarian follicular activity. कुठली मासिक पाळी शेवटची असणार आहे हे आधी सांगता येत नाही. त्यामुळे शेवटच्या मासिक पाळीनंतर एक वर्ष उलटून गेल्यावर मेनोपॉज आला असं निदान केलं जातं. पेरिमेनोपॉज. शेवटची मासिक पाळी येण्याच्या काही वर्षे आधीपासूनच स्त्रियांच्या शरीरात तसे बदल घडून यायला सुरुवात झालेली असते. बऱ्याच स्त्रियांमध्ये हा काळ साधारणपणे तीन ते चार वर्षे इतका असतो. ह्या काळाला पेरिमेनोपॉज असे म्हणतात. पोस्टमेनोपॉज. स्त्रीच्या आयुष्यातील शेवटच्या मासिक पाळीनंतरच्या उर्वरित काळाला पोस्टमेनोपॉज असे म्हणतात. जगभरातील स्त्रियांमध्ये मेनोपॉजचं सरासरी वय एकावन्न वर्षे इतकं आहे. भारतातील स्त्रियांमध्ये हे थोडं अलीकडे म्हणजे अठ्ठेचाळीस वर्षे इतकं आहे. अर्ली मेनोपॉज पंचेचाळीस वर्षे वयाच्या आधी आलेला. प्रीमॅच्युअर मेनोपॉज चाळीस वर्षे वयाच्या आधी आलेला. लेट मेनोपॉज पंचावन्न वर्षे वयाच्या नंतर आलेला. वयाच्या फरकामुळे तयार झालेल्या ह्या व्याख्यांचा संबंध काही आजारांशी आहे, म्हणून त्यांचा उल्लेख इथे केला आहे. हे सगळं आहे नैसर्गिकपणे घडून येणाऱ्या मेनोपॉजबद्दल, पण काही वेळा इतर काही गोष्टींमुळे बीजांडांचं ओव्हरीज कार्य अवेळी थांबतं. उदा. सर्जिकल मेनोपॉज, शस्त्रक्रिया करून दोन्ही ओव्हरीज काढून टाकल्यामुळे आलेला मेनोपॉज. तसेच कर्करोगासाठी घेतल्या गेलेल्या रेडिओथेरपी आणि किंवा किमोथेरपीमुळे ओव्हरीजवर दुष्परिणाम झाल्याने आलेला मेनोपॉज. मेनोपॉज का येतो, म्हणजेच मासिक पाळी का थांबते? जी सी विल्यम्स या शास्त्रज्ञाने असं मांडलं की उत्क्रांतीदरम्यान अपत्यांमध्ये असलेल्या आपल्या जेनेटिक पूलचं रक्षण करण्याच्या हेतूने स्त्रियांच्या शरीरात काही बदल घडत गेले. मेनोपॉज हा सुद्धा स्त्री शरीराने आपल्यात घडवून आणलेला एक बदल आहे. आयुष्याच्या शेवटापर्यंत स्त्रियांची गर्भधारणेची क्षमता शिल्लक राहिली तर काही गंभीर प्रश्न उभे राहतात. जसे की साठाव्या वर्षांपर्यंत एखाद्या स्त्रीला मुले होत राहिली आणि शेवटच्या मुलाला जन्म दिल्यानंतर काही काळातच त्या स्त्रीचा वृद्धावस्थेमुळे मृत्यू झाला तर तिच्या अपत्यांच्या जिवंत राहण्याला धोका येणार. माणसाच्या अपत्याला स्वयंपूर्ण व्हायला इतर प्राण्यांच्या तुलनेत बराच जास्त काळ लागतो. बहुतांश प्राण्यांची पिल्ले जशी जन्मानंतर थोड्या अवधीतच उभी राहतात, स्वतःचं अन्न मिळवायला चालू करतात, तसं माणसाच्या अपत्याबाबत होत नाही. त्यामुळे त्या स्त्रीच्या मृत्यूनंतर मागे राहिलेल्या अपत्यांचा उपासमारीमुळे मृत्यू ओढवू शकतो आणि परिणामतः सगळाच झगट पूल धोक्यात येऊ शकतो. हा झगट पूल टिकवण्यासाठी स्त्रियांच्या शरीराने ठराविक वयाच्या सुमारास आपल्यातील गर्भधारणेच्या क्षमतेचा त्याग केला.
ह्याचा परिणाम म्हणून तिला होणाऱ्या अपत्यांच्या एकूण संख्येत घट झाली. पण तिच्या मृत्यूपर्यंत तिची अपत्ये साधारण पंधरा ते सोळा वर्षांची होऊ शकल्याने स्वतःचं अन्न मिळवण्याइतपत आणि झवटकुल पुढे चालू ठेवण्याइतपत स्वयंपूर्ण झाली. शिवाय तरुण मुले, मुली अन्नाच्या शोधात गेल्यानंतर ही वृद्ध स्त्री नातवंडांसोबत थांबून त्यांचं आणि पर्यायाने त्यांच्यामध्ये गुंतवणूक केलेल्या झवटकुलचं रक्षण करू शकली. थोडक्यात सांगायचं तर क्वालिटीसाठी क्वांटिटी कमी होण्याची झळ सोसूनही माणसासाठी हा सौदा फायद्याचा ठरला. ह्यालाच ग्रँडमदर थेअरी असे म्हणतात.